त्या केशव आत्रामला तू ओळखतोस?
जी, ओळखतो.
त्या हरामखोराने आमच्या गुप्त मार्गाचा पत्ता त्या इक्बाल खानला दिला आणि म्हणूनच त्या इक्बाल खानने आमचा लाकडाने भरलेला ट्रक पकडला. पता कर, पता कर, तो केशव आत्राम कुठे राहतो, त्याच्या घरात किती सदस्य आहेत आणि कुठला सदस्य कुठलं कुठलं काम करतो, हे मला संपूर्ण माहिती आज सायंकाळपर्यंत हवी आहे.
जी मालक, आणतो संध्याकाळपर्यंत. पण मला एक गोष्ट बोलू का? नाही म्हणजे तुमची परवानगी असेल तर. लहान तोंडी मोठा घास. तुम्ही पहा, मी आता कित्येक वर्षापासून तुमच्याकडे काम करतो. मी माझ्या डोळ्यांना पाहिलं, कितीतरी गरिबांचे संसार उद्ध्वस्त केल्या, त्यांच्या जमिनी हडपल्या. नाही, एक नंबर काम करता जी, एक नंबर काम करता म्हणतो ना. तुमच्यासारखे काम कोणीच नाही करत तुम्ही. कितीतरी मुलींची आबरू लुटली, त्यांना आयुष्यातून उठवलं. त्याच्यासारखं मेन काम कोणतं आहे? तेच तर मेन काम. एक नंबर काम आहे तुमचं. पण समजा एखाद्या दिवशी ते गरीब लोक एकत्र आले, तुमच्या विरुद्ध आवाज उठवला, तुम्हाला वाटत नाही का तुम्हाला पडता भुई थोडी होईल म्हणून?
हरामखोर! अवकातीत राहायचं. तू या घरचा एक नोकर आहेस, आमच्या तुकड्यावर जगणारा कुत्रा आहेस आणि कुत्र्याला बस म्हटलं की बसायचा, उठ म्हटलं की उठायचा, भुंक म्हटलं की भुंकायचा. मालकाला शहाणपणा सांगायचा नसतो. हे बघ, कुठल्याही परिस्थितीत आज सायंकाळपर्यंत त्या केशव आत्रामची मला जन्मकुंडली हवी आहे आणि तू जर तसं केलं नाहीस तर
आणतो मालक, संध्याकाळपर्यंत कसंही करून आणतो. चांगला सांगायला गेलो तर दिलं मले संपवून. सर, कित्येक वर्षापासून याच्याकडे काम करतो मी. मी एक गरीब माणूस आहे. अरे, माझ्या समोर कितीतरी गरिबांचे संसार उद्ध्वस्त केले, घरदार हडपले, शेती हडपल्या, जमिनी हडपल्या, रक्त शोषण करतो त्यांचे, मुलींचे आयुष्य उद्ध्वस्त केले. वाटतं की जगातच मरावं, गळा दाबून जीव घ्यावायचा. चला, काय पाहिजे? 5.5 फूट, 6.5 फूट. पाहायला गेला, बोलायला गेला तरी वर पाहा लागते. कसा जन्म काऊन नाही जमत? मनात आणलं तर का नाही होत? अरे, साध्या मुंगीनं मनात आणलं तर हत्याला सुद्धा बेजार करू शकते. आणि मी तर मग हाडा माणसाचा माणूस आहे, का नाही होणार? एकनाथ ठरव, बस पक्क ठरलं, याला एक ना एक दिवस जमिनीत गाडायचं. याचे 100 बाबा भरले असे समज, जमिनीत गाडायचं. काहीही करा, पण याला जमिनीत गाडलंच पाहिजे, नाहीतर काही खरं नाही आम्हा गरिबांचं.
काय करेन ते माहित नाही, पण तू गेलास बाबा. मला कुत्रा म्हणते. रान डुकर कुठचा बेटा, रान हल्या ग्रामपंचायतचा सहान कुठचा तर कुठचा. मले कुत्रा म्हणते? तू तर मेलास बे. नाही तुला जमिनीत गाडलं ना, नाव सांगणार नाही एकनाथ उईके म्हणून. अरे आदिवासीची औलाद होय, देख लूंगा तेरे को.